नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मूर्ख आणि नालायक मुख्यमंत्री आहेत असे जहिरी टीका भाजपच्या एका मोठ्या नेत्यांनी केली आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. जाणून घेऊया सविस्तर बातमी. धनगर समाजाला ST म्हणजेच अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मुद्द्यावरून आदिवासी समाज आक्रमक झाला आहे. भाजप नेते आणि माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी एकनाथ शिंदे हा मूर्ख नालायक माणूस आहेत, नालायक मुख्यमंत्री आहेत असे म्हणत शिंदे सरकारवर जोरदार हल्ला चढवला आहे. धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावरून आदिवासी समाज आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. आदिवासी आमदार खासदारांनी राजीनामा देण्याची गरज नाही, सरकारला फक्त धमकी द्या. जो सरकार किंवा पक्ष आदिवासींच्या विरोधात निर्णय घेईल त्याला जमिनीत गाडल्याशिवाय शांत बसायचं नाही, असा आक्रमक पवित्रा पद्माकर वळवी यांनी घेतला आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.